दोन महिन्यापासून manoj jarange patil मुंबईला जाणार, आरक्षण मिळवणार अशा प्रकारची माहिती आहे आणि यामुळे jarange patil गावोगावी हिंडतायत, गावोगावी सांगतायत की आपल्याला एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं आहे आणि मुंबईमध्ये आपल्याला आरक्षण मिळवायचं आहे. अशा प्रकारचं जरांगे पाटलांचं सध्या दोन महिन्यापासून सगळं काही चालू आहे. मात्र आता सरकारला जाग ही ऐन टायमाला कशा प्रकारे आली ही रात्री आपल्याला बघायला भेटली. रात्री एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये manoj jarange पाटलांच्या मागण्यावर विचार करण्यात आला आणि उपसमिती, मंत्र्यांची उपसमिती काल रात्री स्थापन करण्यात आली आणि यामध्ये आता jarange पाटलांना फोन केल्याचे सुद्धा माहिती आहे आणि manoj jarange पाटलांना आरक्षण देऊन मुंबईत जाऊ नका अशा प्रकारचं बोलल्याचं सुद्धा कळत आहे. मात्र manoj jarange पाटलांनी सुद्धा याच्यावर उत्तर दिलीत आणि manoj jarange पाटलांनी सुद्धा याच्यावर काही सांगितलेलं आहे अशा प्रकारची सुद्धा माहिती आहे. नेमकी ही माहिती काय आहे, manoj jarange patil Devendra फडणवीसांना नेमकं काय सांगितलं त्यांनी, हेच आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. मंडळी, महाराष्ट्रामध्ये दोन ते अडीच महिने झाला असेल श्री manoj jarange पाटलांच्या सभा किंवा चावडी बैठका, ज्याला आपण गावोगावी फिरून manoj jarange patil फिरतायत आणि लोकांना एक प्रकारे आव्हान करतायत, सांगतायत की मराठ्यांच्या घरामधून, प्रत्येक घरामधून एक गाडी ही मुंबईला माझ्यासोबत किंवा आंदोलनाला तुमच्या लेकरांबाळांसाठी माझ्यासोबत आली पाहिजे, अशा प्रकारचं आव्हान श्री manoj jarange patil सध्या महाराष्ट्रामधील मराठा समाजाला करताना दिसत आहेत. आणि वेळोवेळी वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन, वेगवेगळ्या लोकांमध्ये जाऊन सांगण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही चला, कशासाठी चला, तर जरांगे पाटलांच्या मुख्य मागणीसाठी चला. आणि मुख्य मागणी काय आहे, तर आपल्याला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे, पन्नास टक्केच्या आतमधून आरक्षण दिलं गेलं. आणि manoj jarange पाटलांनी ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्या म्हणजे बॉम्बे गॅजेट लागू करावं आणि गॅजेट जर हे लागू केलं तर मराठा आणि कुणबी हे एकच आहेत यातून सिद्ध होईल. आणि त्यानंतर जर आपण त्यांची दुसरी मागणी पाहिली तर ती म्हणजे शिंदे समितींसाठी एक स्पेशल कार्यालय द्यावं आणि त्या कार्यालयामधून ज्या काही नोंदी सापडत्यात त्या नोंदी सापडलेल्या माणसाला लगेचच प्रमाणपत्र हे देण्यात यावी. मग जरांगे पाटलांनी या आधी सुद्धा मुंबई मोर्चा काढला होता किंवा मुंबई दौरा केला होता. मात्र जरांगे पाटलांना मुंबई दौऱ्यापासून नवी मुंबईतच जरांगे पाटलांचा ताफा किंवा जरांगे पाटलांसोबत जो काही मोठा समाज सोबत आला होता त्या समाजाला थांबवण्याचं काम हे त्यावेळेस नवी मुंबईत करण्यात आलं होतं आणि त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक अध्यादेश काढला होता आणि तो अध्यादेश म्हणजे तात्पुरता होता आणि तो म्हणजे मराठा समाजाला कुणबीमध्ये आरक्षण देऊ, ज्याच्या नोंदी सापडत्यान त्याला प्रत्येकाला सर्टिफिकेट दिले जातील, त्याच्या सगळे सोयऱ्याला सुद्धा सर्टिफिकेट दिले जातील, अशा प्रकारची तिथं अध्यादेश काढण्यात आला. आणि अध्यादेश काढण्यात ज्या वेळेस आला त्यावेळेस manoj jarange पाटलांना वाटलं की मराठा समाजाला सत्तर वर्षापासून जो काही आमचा लढा होता तो लढा आता संपलेला आहे आणि मराठा समाजाला अं, जे काही आरक्षण मिळायचं होतं ते आता मिळालं. त्यावेळेस तिथं मोठा सेलिब्रेशन झालं आणि सेलिब्रेशन झाल्यानंतर गुलाल उधळण्यात आला आणि तिथून मराठा समाज हा परत आपापल्या गावी आला. आणि आल्यानंतर मात्र ती खरी परिस्थिती जी आपण म्हणतो एकनाथ शिंदेंनी फसवलं वगैरे हे सगळं काही त्यानंतर समोर आलं आणि कुठंतरी manoj jarange पाटलांच्या त्या मुंबई दौऱ्यामध्ये सुद्धा मोठा फायदा झाला हे पुढे लक्षात आलं. तो कसं लक्षात आलं तर अठ्ठावन्न लाख नोंदी कुणबी नोंदी सापडल्या आणि अठ्ठावन्न लाख लोकांना कुणबी प्रमाणपत्र हे देण्यात आले गेलेले आहेत. म्हणजे एवढा मोठा समाज जो काही मराठा समाजामध्ये कुणबीमध्ये गेलेला होता त्याचं श्रेय हे manoj jarange पाटलांना आणि त्यावेळेसच्या त्या मुंबई दौऱ्याला जाणार आहे. आणि म्हणूनच आताचा जो काही मुंबई दौरा निघणार आहे त्या सुद्धा दौऱ्यामध्ये मोठ्या घडामोडी घडण्याचं लक्षणं दिसत आहेत. कारण काल रात्रीच्या बैठकीमध्ये एक समिती मंत्र्यांची उपसमिती स्थापन केली आणि त्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांना अध्यक्ष करण्यात आलेलं आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे कुठंतरी आता manoj jarange पाटलांविषयी किंवा manoj jarange patil जे काही जाणार आहेत त्यांच्याविषयी चर्चा झाल्याचे माहिती आहे. आणि लवकरच आता फडणवीसांचा फोन हा manoj jarange पाटलांना येणार आहे आणि त्यामध्ये कुठंतरी त्यांना थांबवण्याचे आ कुठंतरी विनंती केली जाणार आहे. manoj jarange patil तुम्ही जाऊ नका, तुम्हाला इथंच आम्ही तुमच्या मागण्या मान्य करू. आणि कुठंतरी manoj jarange पाटलांची मनधरणी करण्याचा सुद्धा प्रयत्न या उपसमितीमध्ये करणार होणार आहे अशी सुद्धा माहिती आहे. आता हे मंत्र्यांची उपसमिती जी काही स्थापन झालेली आहे ती उपसमिती राधाकृष्ण विखे पाटलांच्या अध्यक्षतेखालची उपसमिती ही लवकरच manoj jarange patil यांना भेटण्यासाठी श्री आंतरवाली सराटी या गावी जाणार आहे. आणि आंतरवाली सराटीमध्ये गेल्यानंतर manoj jarange पाटलांची मनधरणी करण्याचे प्रयत्न केले जातील आणि कुठंतरी सांगितलं जाईल की आमचे प्रयत्न मनोज मराठा समाजाला आरक्षण देण्याचे कशा प्रकारचे आहेत आणि आम्ही पुढे काय करणार आहोत किंवा आम्ही आतापर्यंत काय कामे केलेली आहेत हे सगळं आता काही ठरणार आहे. इतके दिवस झालं, कारण आपण जर पाहिलं तर दोन्ही दोन्ही उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जो काही निर्णय घेतलेला आहे तो निर्णय म्हणजे उपसमितीचा आहे. आणि लवकरच आता श्री देवेंद्र फडणवीस जे की राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते manoj jarange पाटलांची मनधरणी करणार आहेत, बोलणार आहेत आणि सांगणार आहेत की तुम्ही अशा प्रकारची कुठलीही गोष्ट करू नका, आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आणि लवकरात लवकर या सगळ्या गोष्टीची मनधरणी करून manoj jarange पाटलांना थांबवण्याचा प्लॅन हा सरकारचा असू शकतो.
मात्र manoj jarange पाटलांची याच्यावर भूमिका एकच आहे की आम्हाला आता थांबायचं नाही आहे. आम्ही जो काही लढा आता उभारलेला आहे, आम्ही जे काही आता आर्त हाक दिलेली आहे ती हाक आम्हाला आता पूर्ण करायची आहे आणि मराठा समाजाला कुठेतरी आरक्षणामधून मार्ग आम्हाला काढायचा आहे, अशा प्रकारची त्यांची माहिती आहे आणि एक अशा प्रकारचा त्यांचा निर्णय आहे. आणि या सगळ्यामुळे आता कुठेतरी manoj jarange patil थांबणार नाहीत हे सगळ्यांना दिसून येत आहे. manoj jarange patil आव्हान करतायत. manoj jarange पाटलांचे जे काही कार्यकर्ते आहेत किंवा मराठा समाजातील जे काही लोक आहेत ते सुद्धा आव्हान करतायत आणि सांगतायत की आता तुम्ही थांबू नका. महाराष्ट्रामधून, बीड जिल्ह्यामधून असो किंवा वेगवेगळ्या मराठवाड्याच्या सर्व जिल्ह्यामधून असो, महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामधून असो, शंभर गाड्या, अठ्ठावन्न हजार गाड्या, पन्नास हजार गाड्या, प्रत्येक घरातून एक गाडी अशा प्रकारचं नियोजन प्रत्येकानं केलं पाहिजे. जेवढं काही या योगदान याच्यामध्ये देता येईल तेवढं योगदान दिलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यामुळे कुठेतरी आता वातावरण निर्मिती ही झालेली आहे आणि वातावरण निर्मिती झाली असल्यामुळे मराठा समाजाला आरक्षण आता मिळतंय का, नेमकं पुढे होतंय काय हे बघणं महत्वाचं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्की कळवा. manoj jarange पाटलांना जर देवेंद्र फडणवीसांनी फोन केला तर नेमकं बोलणं काय होऊ शकतं किंवा देवेंद्र फडणवीस manoj jarange पाटलांची मनधरणी करण्यामध्ये यशस्वी ठरू शकतात का, कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.